पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अमरावती शहरातील प्रसिद्ध समाजसेवक, लँडमार्क हॉटेल प्रतिष्ठानचे संचालक, संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या वतीने राहुलनगर परिसरात शेकडो विद्यार्थ्यांना शालेय बॅगसह पेढे वाटप करण्यात आले. यासोबतच निराधार विधवा महिलांना स्वयंरोजगार प्राप्त व्हावा या उद्देशाने शिलाई मशीन आणि दिव्यांग बांधवांना सायकल वाटप करण्यात आली. याच दरम्यान याच परिसरातील पुंडलिक तायडे यांचे चौदा ऑगस्टला दुपारी पाण्याच्या ड्रममध्ये बुडून दुःखद निधन झाले होते. या दुर्घटनेत त्यांच्या पश्चात पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध आई, दोन मुली व एक मुलगा यांना मानसिक धक्का बसला व त्यांच्या जीवनात आयुष्यात जगण्याचा प्रश्न निर्माण झाला. एकीकडे स्वतःची आई दुसरीकडे राहायला गेली आणि आता वडिलांचा मृत्यू. या घटनेची माहिती नागरिकांनी नितीन कदम यांना दिली असता कदम यांचे पाय त्या तायडे कुटुंबाच्या घराकडे वळले. स्वतः त्या निराधार लहान मुलींना भेटून त्यांचे सांत्वन केले. तात्काळ त्यांना पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केली. त्यांच्यासोबत आलेले समाजसेवक फिरोज खान यांनी सुद्धा पाच हजार रुपयाची मदत केली. शिक्षण कसे करणार हा प्रश्न समोर आल्याने स्वतः तीन मुलांचा सर्व शैक्षणिक खर्चाचा भार घेतो, किराणाचीही व्यवस्था करून देतो, जीवनात कोणतीही मदत लागली तरी माघार घेणार असे शब्द नितीन कदम यांनी दिले.
अमरावती शहरात संकल्प बहुउद्देशीय संस्था नाव जरी घेतलं तर अतिशय मानवतेचं कार्य समोर येत आहे. ही संस्था नितीन कदम नावाच्या व्यक्तीचं, जे अमरावती शहरामध्ये कोरोनाच्या परिस्थितीमध्ये कोरोना रुग्णांच्या जवळ जाऊन तीन महिने सतत त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांना मदत केली आहे. भोजनाची मदत तर किराणाची मदत, किंबहुना जे नागरिक गरीब रोजगार म्हणून कामगार रोजगार त्यांचा निघून गेला होता त्यांच्या घरी सुद्धा त्यांनी किराणाची किट जाऊन दिलेली आहे. अतिशय मानवतेचं काम नितीन कदम नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे. समाजसेवेचं व्रत हातात घेऊन ते पुन्हा अमरावती शहरात उतरलेले आहे, जे नाव आता अतिशय अमरावती जिल्ह्यात पसरलेलं आहे. अमरावती शहरामध्ये आता पुन्हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवसाला अमरावतीमधील राहुल नगर परिसरामध्ये जाऊन संकल्प बहुउद्देशीय संस्था पोहोचलेली आहे आणि शेकडो विद्यार्थ्यांना बॅग वाटप केलेलं आहे. किंबहुना दुसऱ्या परिस्थितीमध्ये विधवा महिलांना सुद्धा मशीनचा सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि एक पुन्हा एक अमरावती शहरामध्ये राहुल नगरमध्ये घटना घडली. तीन मुलांचा वडील त्या ठिकाणी अचानक अचानक त्यांचा मृत्यू झाला. आई पण निघून गेली, आई पण मुलांना सोडून गेली आणि ही सर्व परिस्थिती त्या आजीवर सुद्धा आलेली आहे. वयोवृद्ध ऐंशी वयाची आजी, तिच्यावर तीन मुलांचा भार पडलेला आहे. ही माहिती नितीन कदम यांना माहीत पडली असता अमरावती शहरातील अमरावती शहरातील चपराशीपुरा प्रभागाचे नगरसेवक यांच्या नगरसेवकांचे पती समाजसेवक फिरोज खान यांना सुद्धा माहिती पडली आणि थेट कार्यक्रम संपल्यानंतर या तायडे यांच्या दिवंगत तायडेंच्या घरी पोहोचले आणि फिरोज खान यांनी सुद्धा पाच हजाराची आणि नितीन कदम यांनी सुद्धा पाच हजाराची मदत त्यांना घरी जाऊन दिलेली आहे. एवढंच नव्हे तर तिन्ही विद्यार्थ्यांचा, तिन्ही मुलांचा शैक्षणिक भार नितीन कदम यांनी स्वतः उचललेला आहे. दररोज मिळणारे त्यांचा किराणाची किट सुद्धा देण्याचा त्यांनी त्या ठिकाणी वचन केलं आहे. अतिशय मानवतेचं काम काम या ठिकाणी नितीन कदम या व्यक्तीने केलेलं आहे. समाजसेवेचं व्रत अमरावती शहरात पोहोचलेलं आहे. आपण जाणून घेऊया नितीन भाऊ कडून. काय सांगाल भाऊ आपण?
आज जे परवा जे इथे तारे कुटुंबावर जे दुर्घटना म्हणजे अत्यंत अत्यंत हे, एक तर आई त्यांना नाही, वडील सुद्धा निघून, तिन्ही मुलं छोटे छोटे आहेत. आता एक मुलगी तर तिला मला एक थोडं शॉक लागेल का तिला हे का. या तिन्ही मुलांची शिक्षणाची जबाबदारी माझ्या आमच्या एन जी ओकडे संकल्प, जे काय लागेल ते मी आखरी म्हणतो, मी कधी हे नाही करणार. आणखी जे काय त्यांना अजून मदत लागेल, किराणा लागेल, ते सगळं हे करेल. बाकी लोकांनी त्यांना मदत करा. एकदम त्यांची आता कंडिशन एकदम नाजूक, म्हणजे तुझी आजी आहे त्या ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची, लहान लहान मुली आहेत, त्यांच्या आई वडील पूर्ण छत्रछाया म्हणजे त्याचं निघून गेलं. आता ते करणार काय बिचारे. त्यामध्ये आमचा संकल्प एन जी ओ आहे, त्या आम्ही त्यांची पूर्ण शिक्षणाची जबाबदारी जे लागेल ते आम्ही आखरीपर्यंत करेल.
स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी नितीन भाऊचे आगमन झाले, त्याचप्रमाणे फिरोज भाऊचे आगमन झाले, संजूभाऊ आठवलेचं आगमन झालं. ते सर्व जणांनी या ठिकाणी आपल्या पुतळा परिसरामध्ये नितीन भाऊंनी या ठिकाणी ब- शंभर दोनशे मुलांना बॅगा वाटल्या, तसेच शिलाई मशीनचं वाटप केलं, अपंग अपंग लोकांना सायकल वाटल्या. त्याचप्रमाणे नितीन भाऊला माहीत पडलं, फिरोज भाऊला माहीत पडलं, त्यांनी मग इथे ज्या तायडे कुटुंबावर आघात घडला त्यांना त्यांना त्यांनी मदत केली त्यांच्या, आणि त्यांनी त्यांचं पूर्ण शिक्षणाचा खर्च, त्यांना किराणाचा खर्च हाही नितीन भाऊंना त्यांनी त्यांना आश्वासन दिलं, त्यांनी ते करतील ते. आणि याचप्रमाणे यांचे हेच कार्यक्रम आधी म्हणजे कै- कैक वर्षापासून चालू आहे त्यांच्या कार्यक्रम नेहमी कंटिन्यूमध्ये. मागं मागं त्यांनी आपल्या लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी बरेच लोकांना किराणा वाटला, त्याच्यानंतर कोविड सेंटरला त्यांनी अनाजाचं अनाज जेवणाचं वाटप वाटप केलं. अशाप्रमाणे भरपूर त्यांचे कार्यक्रम चालले, कार्य सुरू आहे. त्यांच्या घरी कोणी गेलं कोणी वापस जात नाही. बस एवढे बोलून दोन सांगतो.
या महान समाजसेवेने तेथील नातेवाईक महिलेच्या डोळ्यातील अश्रू थांबले नाही. पाणावलेल्या अश्रूने नितीन कदम यांचे आभार मानले.
प्रित्यर्थ संकल्प फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था व लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी अमरावती या संस्थेच्या अंतर्गत राहुल नगर परिसरातील गोरगरीब अनाथ विद्यार्थी यांना एक विशेष उपक्रम म्हणून मदत करण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी शालेय बॅग, निराधार महिलांसाठी शिवणयंत्र व अपंगांसाठी सायकलचे वितरण करण्यात आले. या उपक्रमासाठी विभूती आमच्या सोबत आहेत नितीन भाऊ कदम, अध्यक्ष संकल्प फाउंडेशन. त्यांनी सर्व भार उचलला आहे. त्यांचे या परिसरातील लोकांतर्फे लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचा मी अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद कुमार, नरेंद्र गुलदेवकर आणि इतर पदा पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. यांच्या वतीने नितीन भाऊचे आम्ही शतशः आभार मानतो. आणि विशेष म्हणजे भाऊंनी रोग्यांसाठी आरोग्य, कोणताही दुर्धर आजार असो त्या आजारामध्ये संकल्प फाउंडेशन व लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी हे अवश्य दुर्धर आजारांसाठी आर्थिक सहाय्य, वैद्यकीय सल्ला व पुढील सेवा देण्याचे व्रत मी नितीन भाऊच्या वतीने.
भाऊ आले आज आमच्या दुःखात सामील झाले. आम्हाला खूप बरं वाटलं. माझा लहान भाऊ होता, म्हातारी आई नव्वद वर्षाची आई आहे. असा प्रसंग कोणावर भगवंताना आणावं. आई पण गेली. पण नाही आहे आता काय करू.
का आम्ही आहोत सोबत तुमच्या.
मी एवढं त्याईनं साथ दिली, आई बाबा म्हणून उभे राहिले कदम भाऊ आज. माझ्या लेकराच्या मागं शिक्षणाचा खर्च, त्याचा पूर्ण यायचा खर्च,
हे सगळं होत शांत शांत तुम्ही धैर्य ठेवा आणि लेकराची.
आम्ही आम्ही करतो.
त्याचे धन्यवाद करतो मी. माझ्या लेकराला सहारा केला.
तुम्ही आराम करा.
खरंच माणुसकी अद्याप संपली नाही, ती नितीन कदम यांनी समाजाला दाखवून दिली आहे.
जे कार्य जे आहे समाज उपयोगी आहे, लोकांच्या उपयोगी आहे. त्यांनी आजपर्यंत राहुलनगर बिच्चू टेकडी परिसरातच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये कोरोना महामारीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा जे गरजू आणि गरजवंत होते, ज्यांना गरज अत्यंत समजा आवश्यक जे गरज होती त्या गरजेची पूर्ततासुद्धा त्यांनी केलेली आहे. कोरोना जे काळामध्ये जे अक्षरशः या ठिकाणी अटकून पडलेले होते त्यांनासुद्धा आपापल्या गावी पाठवण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. रुग्णांनासुद्धा दवाखान्यापर्यंत पोहोचून त्यांची आरोग्याची सुविधा त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. निश्चितच नितीनभाऊ कदम यांचे कार्य हे कौतुकास्पद आहे आणि मी राहुलनगर बिच्चू टेकडी परिवाराच्या वतीने, सर्व परिसराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या ज्या ज्या संकल्पना असतील, ज्या ज्या आशा असतील, ज्या अपेक्षा असतील त्या निश्चितच ईश्वर हे पूर्तता करेल अशी मी या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो.
दुखावलेल्या पाण्याने डोळे डोळे ओले असताना या ठिकाणी ताडे नामक व्यक्तीने त्या व्यक्तीची न जाता जीवन निघून गेलं, पत्नीसुद्धा सोडून गेली आणि त्या तीन मुलांचा सांभाळ पंच्याहत्तर वर्षीय आजीवर आला. याची दखल नितीन कदम या समाजसेवक व्यक्तीने घेतली. म्हणावं लागेल सामाजिक मानवतेचं व्रत नितीन कदम. हा एपिसोड पुन्हा आपण पुढच्या एपिसोडमध्ये घेऊन येणार आहोत. आजचा हा संकल्प विद्यार्थ्यांना केलेली मदत, विधवांना केलेली मदत आणि या ठिकाणी जीव निघून गेलेल्या ताडेंच्या व्यक्तीमधील तीन मुलांचा सांभाळ हा खरोखरच अतिशय मानवतेचा परिचय नितीन कदम यांनी करून दिलेला आहे. पुन्हा भेटूया मानवतेचं व्रत नितीन कदम या नावाने पुन्हा पाहूया आपण पुढील एपिसोडमध्ये. तोपर्यंत पहा विदर्भ न्यूज.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.